नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी बेकिंग सोडा किंवा इनो न वापरता किंवा कोणतेही जास्त साहित्य मसाले न वापरता फक्त दहा मिनिटात तयार होणारा मस्त पौष्टिक असा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ जर तुम्ही मुलांना सकाळी नाश्त्याला किंवा टिफिनला बनवून दिला तर मुलं नक्की आवडीनं खातील आणि बनवायलाही इतका सोपा आहे की अगदी कोणीही बनवू शकेल. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी दही घेतले. दही घरी बनवलेलं किंवा विकतचं कोणतंही वापरू शकता. फक्त लक्षात ठेवा, दही थोडंसं आंबट असणारं घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे दही एखाद्या विस्करच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने छान असं फेटून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. अगदी क्रीमी टेक्स्चर या दह्याचं तयार झालं पाहिजे. या पद्धतीने एक दोन ते तीन मिनटं हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, एक दोन ते तीन मिनटं दही मी छान फेटून घेतलं. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्यात. त्याचप्रमाणे तुम्ही दह्याचं टेक्स्चर पाहू शकता, छान क्रीमी असं तयार झालं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ते थोडं थोडं तांदळाचं पीठ घालायचं आणि यामध्ये मिक्स करायचं. तर आपण या ठिकाणी एकूण दीड वाटी तांदळाचं पीठ वापरणार आहोत. ज्या वाटीने मी दही मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी दीड वाटी तांदळाचं पीठ मोजून घेणार आहे. आता लागेल असं थोडं थोडं तांदळाचं पीठ मी यामध्ये घालते आणि मिक्स करून घेते. या ठिकाणी सुद्धा तुम्ही तांदळाचं पीठ विकतचं किंवा घरी बनवलेलं वापरू शकता. तर इथे मी दह्यामध्ये आधी एक वाटी तांदळाचं पीठ घातलं होतं. आता त्याच वाटीने इथे मी आणखी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले, ते सुद्धा घालणार आहे आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व पीठ मी दह्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. मिश्रण तुम्हाला एकदम घट्ट वाटत असेल, यामध्ये गुठळ्या झालेल्या सुद्धा दिसत असतील. आता आपल्याला याचं जसं आपण इडली किंवा डोसा बनवताना पीठ तयार करतो अगदी त्या पद्धतीचं पिठाचं टेक्स्चर असतं, तसं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि सर्व पीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. एका वेळी जास्त पाणी घालायचं नाही, लागेल असं घालायचं आहे. आपल्याला एकदम स्मूथ असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी लागेल असं थोडं थोडं पाणी घालून सर्व साहित्य एकत्र करून घेतलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम छान स्मूथ असं याचं बॅटर तयार झालं आहे. या ठिकाणी मला हे बॅटर तयार करण्यासाठी एकूण दीड वाटी इतकं पाणी लागलं. बाकी तुम्ही तांदळाचं पीठ घरचं किंवा विकतचं घेताय त्यानुसार सुद्धा या ठिकाणी पाण्याची क्वांटिटी ठरू शकते. तर इथे छान असं एकदम परफेक्ट बॅटर तयार झालं आहे. बॅटर दिसताना छान क्रीमी दिसतंय आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त सैलसर बॅटर तयार करायचं नाही किंवा जास्त घट्टसरही ठेवायचं नाही. आता आपण यामध्ये राहिलेलं साहित्य घालून घेऊयात.
तर यामध्ये आपण जास्त साहित्याचा वापर करणार नाहीये. इथे मी फक्त दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे ती घालायची. या व्यतिरिक्त मी यामध्ये कोणतंही दुसरं साहित्य घालणार नाहीये. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये गाजर, शिमला मिरची बारीक चिरून घालू शकता. त्यासोबतच यामध्ये एक चमचा बडीशेप घालायची आणि एक छोटा चमचा इथे मी काळी मिरी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतली आहे ती काळी मिरीची पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे मी सर्व साहित्य बॅटरमध्ये मिक्स करून घेतले. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे बॅटर तयार झालंय. आता आपण वरून कुरकुरीत, आतून जाळीदार आणि एक तासभर तरी आहे असा कुरकुरीत राहणारा पदार्थ बनवूया. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपण जसं भजी तळताना गरम करतो अगदी त्याच आणि तेवढ्याच टेम्परेचरचं गरम करायचं. आणि आता जे आपण बॅटर तयार करून घेतलंय त्यातलं थोडं थोडं बॅटर यामध्ये सोडायचं. आपण भजी बनवतो ना अगदी तशाच पद्धतीने किंवा त्याच आकाराचं बॅटर तेलामध्ये थोडं थोडं सोडायचं आहे. आणि तुम्ही घेतलेली कढई मोठी आहे लहान आहे त्यानुसार जेवढं बॅटर तेलामध्ये बसेल तेवढंच थोडं थोडं सोडायचं आहे, जास्त प्रमाणामध्ये सुद्धा सोडायचं नाही. कारण जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं तर आपण जो पदार्थ बनवतोय तो तेलकट होऊ शकतो किंवा त्यामध्ये तेल शोषलं जाऊ शकतं. त्यामुळे जर कढई मोठी असेल तर जास्त प्रमाणामध्ये सोडा, लहान असेल तर थोडं सोडा, थोडंच तळून घ्या आणि त्यानंतर राहिलेलं सोडून तळून घ्या. त्यानंतर एक मिनिटभर तरी सोडलेलं तेलामध्ये जे बॅटर आहे ते चमच्याने किंवा झाऱ्याने हलवायचं नाही. एका मिनिटानंतर हे झाऱ्याने अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. जे चिकटलेलं असेल ते वेगळं होतं आणि मध्यम आचेवरती आता अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे जे आपण तांदळाच्या पिठाचे भजी बनवतोय ते तळून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. मोठ्या आचेवरती जर हे भजी तुम्ही तळून घेतले तर वरून लगेच लालसर होतील, आतून तसेच कच्चे राहतील, छान जाळीसुद्धा सुटणार नाही. त्याच पद्धतीने जर मंद आचेवरती तळून घेतले तर हे भजी तेलकट तर होतीलच पण जास्त कडकसुद्धा होतील. त्यामुळे मध्यम आचेवरतीच हे तांदळाच्या पिठाचे भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे तांदळाच्या पिठाचे भजी मी तळून घेतले आहेत. आता हे तळून घेतलेले भजी आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच भजी तळायचे आहेत, कारण तेलामधून जरी हे काढले तरी याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे थोडा वेळ हे गरम राहतात आणि हलकासा आणखी रंग बदलतो. त्यामुळे या पद्धतीने हलकासा सोनेरी रंग आला की भजी लगेच तेलामधून काढून घ्या.
त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्ही या भज्यांचा आवाज ऐकू शकता, एकदम परफेक्ट वरून कुरकुरीत छान झाली आहेत आणि आतूनही तुम्हाला नंतर दाखवते छान जाळीदार तयार होतात. आता याच पद्धतीने राहिलेलं जे पीठ आहे किंवा आपण जे बॅटर बनवून घेतलं आहे त्याचे भजीसुद्धा तेलामध्ये सोडायचे आणि जसं मी सांगितलं आहे अगदी त्याच पद्धतीने मध्यम आचेवरती अलटीपलटी करत छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. राहिलेले सर्व भजी मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इथे तांदळाच्या पिठाचे सर्व भजी बनवून तयार झाले आहेत. हे तांदळाच्या पिठाचे भजी मी मस्त चटपटीत कांदा टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व केले होते. चवीला भन्नाट लागतात. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण सोडा, इनो काहीही घातलं नाहीये तरी हे भजी छान फुलले आहेत. फोडून दाखवते, आवाज तर ऐकलाच असेल तुम्ही. आतून पाहू शकता छान जाळीदार तयार झाले आहेत. चवीला सुद्धा भन्नाट लागतात. सोडा इनो वापरला नाहीये त्यामुळे पौष्टिक आहेत. मुलं सुद्धा आवडीनं खातील इतके हे भजी चवीला अप्रतिम लागतात. त्याचप्रमाणे तुम्ही हे तांदळाच्या पिठाचे भजी मुलांना केचपसोबत किंवा मेयोनीजसोबत देऊ शकता. कांदा टोमॅटोची चटणी नसेल बनवली तरी दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, नारळाच्या चटणीसोबत देऊ शकता. तर तुम्ही सुद्धा फक्त दहा मिनिटात तयार होणारी ही तांदळाच्या पिठाची भजी नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.